Shivsena Shinde गटाचे आमदार संजय गायकवाड हे नाव ऐकलं की सध्या लोकांच्या डोळ्यासमोर काय येतं तर मारामारी, वादग्रस्त विधानं, शिवीगाळ. मुंबईतील आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण मिळाल्याच्या रागातून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि मग काय, विरोधक चांगलेच तापलेत. पण संजय गायकवाड पण काही गप्प बसले नाहीत. त्यांनी पत्रकारांना ठणकावून सांगितलं, विषारी पदार्थ तयार करणाऱ्या व्यक्तीची मी पूजा करणार नाही. खरं तर संजय गायकवाड हे आपल्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी आणि आक्रमक शैलीसाठीच ओळखले जातात. कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या मारहाणीचा वाद ताजा असला तरी याआधी ते अनेकदा चर्चेत राहिलेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात संजय गायकवाड यांच्या वादांचा इतिहास आणि हे सगळं का होतंय, यामागचं राजकारण काय. मुंबईतील आमदार निवासातलं जेवण खराब होतं हे खरं, पण खराब जेवण असलं म्हणून थेट कॅन्टीनवाल्याला ठोसायचं का? संजय गायकवाड यांना डाळीचा वास येतो म्हणून शिय अन्न दिलं म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारलं. व्हिडिओ व्हायरल झाला, विरोधकांनी धसका घेतला, प्रसारमाध्यमं तापली. पण गायकवाड म्हणाले, अरे माणसांना विष देणाऱ्यांची पूजा करायची का? तुमचं म्हणणं बरोबर आहे गायकवाड साहेब, पण कायदा आहे की नाही? गायकवाड यांनी सांगितल्यानुसार जर ते ऐकत नसतील तर त्यांना समजावून सांगण्याची माझी स्वतःची पद्धत आहे. दरवर्षी सरकारकडे हजारो तक्रारी येतात आणि मला माहीत नाही की त्यांच्याकडे दुर्लक्ष का केलं जातं, त्याची चौकशी का केली जात नाही. स्वयंपाकघरात उंदीर आणि घाण असते याची तपासणी केली पाहिजे, पण कोणीही काळजी घेत नाही. लोकांच्या आरोग्याशी खेळू नये म्हणून मी त्यावर कारवाई करण्याची विनंती करतो. हा मुद्दा ते सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनात उपस्थित करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्रिभाषा सूत्राच्या प्रश्नावर प्रतिक्रिया देताना संजय गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह शब्दांचा वापर केला होता. यामुळे संपूर्ण राज्यात शिवभक्तांच्या भावना दुखावून मोठा वाद निर्माण झाला होता. मुंबईत raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यानंतर मराठी भाषेच्या मुद्द्यावर बोलताना आणि thackeray ंवर टीका करताना छत्रपती संभाजीराजांबद्दल त्यांनी अपशब्द वापरले होते. या वक्तव्यानंतर संजय गायकवाड यांनी दिलगिरी व्यक्त करत विरोधक माझ्या शब्दाचा अना-, अर्थाचा अनर्थ करत असल्याचा आरोप केला होता. किती वेळा असं होणार? आधी बोलायच्या आधी मोजून बोलायला शिका ना साहेब. काँग्रेस नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस देऊ अशी प्रक्षोभक घोषणा आमदार संजय गायकवाड यांनी केली होती. त्यामुळे संपूर्ण देशभरात खळबळ उडाली होती. शिवसेनेच्या नेत्या विधानसभेला संजय गायकवाड यांच्या विरोधात निवडणूक लढवलेल्या जयश्री शेळके यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणार हे निश्चित झाल्यानंतर संजय गायकवाड यांनी मतदारांना शिवीगाळ केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. बुलढाण्यातील एका कार्यक्रमानिमित्त आयोजित सभेमध्ये त्यांनी मतदारांवरती टीका केली होती. तुम्ही मला साधं एक मत देऊ शकत नाही, फक्त दारू मटण पैसे, अरे दोन हजारात विकले गेले आणि एक दोन प्रकारच्या शिव्या त्यांनी संजय गायकवाड यांनी दिल्या होत्या. संजय गायकवाड हे त्यांच्या स्टाईलमुळे सातत्यानं चर्चेत राहतात. लोक म्हणतात त्यांना वादात राहणं आवडतं. कधी मतदारांना शिव्या, कधी पत्रकारांना धमक्या, कधी विरोधकांना आव्हान, हे सगळं करून ते अजून आमदार आहेत, हीच खरी गंमत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आक्रमक नेते हवेत, पण त्यांचा आक्रमकपणा जनतेसाठी असला पाहिजे. तुम्ही तिखट बोललात पण लोकांचं भलं झालं पाहिजे, ज्यामुळे मुद्दा पुढे येतो, समस्या सुटते आणि लोकांचं आरोग्य शरीर टिकतं. तुमच्या स्टाईलला लोकांनी दाद द्यावी, टिंगल न करता. गायकवाड साहेब, आपण शिवसेनेचे आहात, म्हणजेच बाळासाहेबांच्या विचारांचे आहात, बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीचे वारसदार आहात. मग त्यांच्या नावाला कलंक लावणं थांबवा आणि खराखुरा मराठी माणूस म्हणून लोकांसाठी लढा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.